मी गेल्या अनेक वर्षापासून या चंदननगर खराडीमध्ये हनुमान व्यायामशाळा ट्रस्ट व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत आहे. गेल्या 7 वर्षापासून मी रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत आहे. तरी ह्या वर्षी महिलांनी अतिशय उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी माझ्या ह्या सर्व लाडक्या बहिणींना दर महिना 1000 रुपये ओवाळणी देणार आहे आणि महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद मला या ठिकाणी लाभलेला आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये माझ्या सर्व कार्यास बहिणी पाठिंबा देतील आणि पुढं मला चांगल्या पद्धतीचा आशीर्वाद ते देतील असं मला निश्चित वाटत आहे. धन्यवाद.
साधारण किती महिला आतापर्यंत?
आत्तापर्यंत साधारणतः 2500च्या वरती महिला या ठिकाणी झालेल्या आहेत. संध्याकाळ उशीरपर्यंत आज कार्यक्रम चालणार आहे, तरी निश्चितच अजून चांगल्या पद्धती.
मोठा भाऊ आहे, आपला लाडका भाऊ आहे, त्याला मनापासून आणि त्याला मत देऊन दादाला आमच्या विजयी करावा. कारण काय आहे, दादा जे आहे ना गोरगरिबांसाठी त्यांचं खूप जाणीव आहे बरं का. पण आम्ही हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्ही मला जवळपास झाले 20 वर्ष, हा 20 वर्षामध्ये आम्ही असं एक नेता नाही पाहिले की करोना काळामध्ये दादा जे होते प्रत्येक लोकांच्या घरात जाऊन गॅस सिलेंडर आणि राशन, पैसे, दवाई सर्व काय त्यांनी पुरवलेले आहे. तर ह्याच्या संदर्भात समजा महिलांना पण एक खात्री पाहिजे की आपल्या म्हणजे वाईट दिवसामध्ये आपल्या पाठीशी कोण उभा आहे आणि कुणाच आपल्याला सपोर्ट आहे. तर बायकांनी आणि दादांनी आणि काकांनी, भाऊंनी, सगळ्यांनी स्वतःच एक डिसिजन असा घ्यावा की आपल्या लाईफमध्ये एखादा चांगला नेता पाहिजे. चांगला नेता म्हणजे तात्पुरता आपल्याला नेता म्हणून नाही राहायचे, काय कायमस्वरूपी दादा भाऊ म्हणून घरात जाऊन माणूस विचारतात आपलं दुखणे सुखणे. हां, आपल्या दुःखामध्ये जे माणूस सामील होते त्यांच्या तरी नक्की माणसं बायकांनी सपोर्ट करावा, माझ्या एवढं सांगणे आहे.
भाऊंसाठी आम्ही दरवर्षीच राखी बंधनाचा कार्यक्रम करतो, पण यावर्षी खूप छान प्रमाणे खूप छान प्रतिसाद मिळाला आहे त्यांना.
काय वाटतं, निवडणूक कोण तोंडावर आहे सगळ्या बहिणी?
हो, नक्कीच नक्कीच सगळ्या बहिणी त्यांना प्रतिसाद करणारच आहे.
नगरसेवक म्हणून आशीर्वाद देतील?
नक्कीच नक्कीच सगळे आशीर्वाद देणार आहेत आणि दरवर्षीच आम्ही भाऊंना देत असतो आणि यावर्षी तर खूपच जरा महिला येऊन गेल्यात आणि त्यांनी आशीर्वाद भरभरून दिलेत भाऊंना.
यायला पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
तुम्ही सगळ्या बहिणींनी जर ताकद लावली तर
येईल ना, का नाही येणार? 100% येणार.
100% येणार आणि येतीलच येतीलच यावर्षी.
खूप आनंद होतोय आज हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल आणि भाऊच येतील आमची खूप मनापासून इच्छा आहे.
आणि भाऊ 100% येणार नगरसेवक म्हणून, बहिणींचा त्यांना फुल सपोर्ट आहे.